नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण एक विज्ञानाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे. विज्ञानाचा एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे वनस्पतीबद्दलचा आहे आणि सगळ्यांना माहिती आहे वनस्पती म्हणजे काय, बरोबर ना? सजीवातील एक प्रकार म्हणजे वनस्पती. जसं माझ्या हातामध्ये वनस्पती दिसते, दिसते ना? बघा, माझ्याजवळ दोन प्रकारच्या वनस्पती आहेत आणि आज आपण एक प्रॅक्टिकल घेत आहोत. त्या प्रॅक्टिकलचं नाव आहे मुळाचे प्रकार. मुळं किती प्रकारचे असतात? तर मुख्यतः मुळं दोन प्रकारचे असतात. किती? दोन प्रकारचे. त्याच्यामधला पहिला रूट आणि दुसरा रूट, दोन्ही रूट बघा. दोन्ही जर रूट बघितले तर एकसारखेच दिसतात का? म्हणजे मुळं एकसारखी दिसत नाही. हा थोडं वेगळ्या पद्धतीने दिसतो आणि या वनस्पतीचे जे मुळं आहेत ते वेगळ्या स्वरूपाचे दिसतात, बरोबर ना? तर आताच सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला मुळाचे किती प्रकार सांगितले? दोन. पण ते कोणते कोणते? तर त्यांची नावं आहेत. पहिलं जो मूळ असते त्याला म्हणतात सोटमूळ. काय म्हणतात? सोटमूळ. सोटमूळ म्हणतात. काय म्हणतात? आणि नंबर 2 ला असते तंतुमय मुळे. कोणती?
तंतुमय मुळे.
आणि सोटमूळ कसा असतो एक निरीक्षण करा आणि तंतुमय मुळांचं निरीक्षण केलं तर काय लक्षात येते बघा. सोटमूळ एक मुख्य मूळ आहे, पहिले बघून घ्या, दिसतो. आणि त्याला मग बारीक बारीक असे मूळ आलेले आहेत. परंतु तंतुमय मुळांमध्ये बघितलं तर सगळं असं ब्रश सारखं किंवा तंतू निघालेले दिसत आहे.
Yes sir.
दिसत आहे. या दोन प्रकारचे मुळं दिसतात आणि जे तंतुमय मुळे असतात ही जास्त खोलवर पसरलेली नसतात, परंतु जी सोट मूळ असतात हे अगोदर जमिनीमध्ये खूप आतमध्ये रुजलेली असतात. लक्षात आलं? म्हणजेच मुळांचे किती प्रकार आपण बघितले? दोन. कोणते कोणते? पहिलं सोटमूळ आणि दुसरं म्हणजे तंतुमय. चला, ओके, thank you.